नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव. तर चला आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आपण बघू की ब्लाऊजची शिलाई कशी कशी आहे. भरपूर कमेंट आहे. तर आमच्या इथं हे साधं आणि म्हणजे गोल गळा लेस बंद असलं तर याची 120 रुपये शिलाई आहे. आणि असे डिझाईनचे वगैरे ब्लाऊज, तर ह्या ब्लाऊजची फिनिशिंग बघा. तर अजून याच्यात मणी वगैरे पॅक करायची बाकी आहेत. तर याची गळ्याची डिझाईन बघा. तर याची 200 रुपये शिलाई, म्हणजे अजून याच्या मधोमधनं मणी पॅक करायची बाकी आहेत.
म्हणजे उन्हाळ्याचे पेपर का टेस्ट?
आणि ह्या आहेत परत नवीन निघले आता उडती बाई. आता तुमच्याकडे काय म्हणतात, सॉरी मी ते नाही सांगू शकत. आणि हा कडक कपडा असल्यामुळे थोडी बाई अशी टाईट होऊन राहिली, अजून त्याची प्रेस वगैरे मारायची बाकी आहे. आणि गळ्याची लेस बघा, हे हातानेच बनवलेली आहे. उडती बाई असल्यामुळं मी त्याची कपड्याची लेस वगैरे बनवून टाकली. तर याची पण शिलाई 200 रुपये. आता शिटीनं भरपूर अशी शिलाई असतात महाग, पण खेड्यात इतकी द्यायची म्हटलं तर महिलांना जास्तीची होती. आणि हे आहे चंद्राबाई. आता ते आपल्या बायाचं वगैरे आपलं आपल्या हिशोबानं असतं ते. तर या बाईची शिलाई आणि हा गळा. तर बघा अशा प्रकारे गळा टाकलेला आहे, अशा प्रकारे गळा टाकलेला आहे. आणि हा चंद्राबाई, तर याची शिलाई पण 200 रुपये. तर तुमच्याकडं कमेंट करून सांगा की तुमच्याकडे शिलाई कशी असते. आणि हे एकदम साधं गोल गळा आणि त्याला लेस वगैरे, तर याची 120 रुपये शिलाई. तर अशा प्रकारे एवढी मेहनत करून आमच्याकडे अशा प्रकारे शिलाई आहे. आणि तुमच्याकडे काय शिलाई आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर एकदम साधं ब्लाऊज, याला फक्त लेस आणि गळा, साधा गळा असतो. तर बघा अशा प्रकारे ब्लाऊज शिवून झालेत. आणि आता आहे आपल्याकडे लग्नाचे ब्लाऊज. तर आता हे चालू आहे हळदीचं ब्लाऊज. तर हळदीचं ब्लाऊज एकदम साधा गोल गळा सांगितला आहे ते ताईनं, तसं ब्लाऊज कंप्लीट झालं आहे, फक्त त्याची फिटिंग वगैरे बाकी आहे.
तर फक्त याचा गोलगळा आणि साधं ब्लाऊज सांगितलं आहे, त्याच्यामुळे याची शिलाई पण 120च. अजून पूर्ण ब्लाऊज काढायची बाकी आहेत. तर अशा प्रकारे माझं रुटीन असतं सकाळपासूनचं, आपलं घरातलं काम झाल्याच्यानंतर मशीनचं काम सुरू. तर कोणाकोणाला व्हिडिओ आवडला असेल, कोणाकोणाला शिलाईबद्दलची माहिती सांगायची असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ.